नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती अजून एक नवीन व्हिडिओ येत आहे. मागच्या व्हिडिओला तुम्ही चांगला प्रतिसाद दिला, तर त्यासाठीच हा एक छोटासा व्हिडिओ पुन्हा एकदा आपल्या शॉपचा मी घेऊन येत आहे. तर चला बघूया आपल्या शॉपचा पुन्हा एकदा रिव्ह्यू. हा आहे आमच्या शॉपचा पत्ता, नोट करून ठेवा. आणि हे बघा, सर्व प्रकारचे जाळे इथे अवेलेबल आहेत. सॉरी, चाळीस एम एम पासून पंच्याहत्तर एम एम पर्यंत हे सर्व जाळे बनवायचे आहेत आणि हे जाळे बनवायचं काम चालू आहे. तर अशा पद्धतीने जाळे आमच्या शॉपमध्ये भेटत आहेत. हा आहे तीन बोटी जाला, सध्या हा ट्रेंडिंगला आहे, कारण की ह्यात शिवडे, कटले म्हणजे तिलापी मासे आणि खवले मासे उन्हाळ्याच्या मासेमारीसाठी हा रेडी होत आहे. आणि हा पावसाळ्यासाठी पण चांगला यूज होतो, कारण ह्याच्यात खवले मासे बऱ्याच प्रमाणात लागतात. तर त्याचप्रमाणे सर्व जाळे रेडी आहेत. आता हा बघा, हा काय काहींना उभा मारा लागतो, कारण की जिथे संत पाणी असतं तर हा जास्त चालतो. आणि वाहत्या पाण्यात हा आडव्या माऱ्याचा, म्हणजे हा मोस्ट ऑफ खाडीमध्ये जास्त जाला चालतो. हा पण उभ्या माऱ्याचा आहे जॅपनीज, आणि हा पण उभ्या माऱ्याचा आहे. हा तीन बोटी आहे, हा शिवडा माशासाठी आणि खवले माशासाठी जास्त चालतो. आणि हा पहा, हा एकदम सध्या बेस्ट ट्रेंडिंगला असलेला बोईट माशाचा झाला. याचा मेश दोन बोटाचा आहे, दीड बोटी आहे, सॉरी ह्याचा मेश दीड बोटीचा आहे. म्हणजे ह्याच्यात सगळ्या प्रकारचे बोईट मासे लागतात. आणि हा दोन बोटीचा, म्हणजे मोठे जर बोईट मासे असतील तर ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे भेटू शकतात. आणि ह्याच्यात मोठे भेंडमले सुद्धा चांगल्या प्रकारे लागतात. आणि अशाच पद्धतीने सर्वांना जास्त आवडणारा जाळा म्हणजे हा पहा मळे मासे पकडण्याचा. तर ह्याच्यामध्ये पण दोन तीन प्रकारचे जाळे आपल्याकडे अवेलेबल आहेत. हा आहे, हा बघा, ह्या अंगठ्या एवढे मळे जे असतील ते ह्या जाळ्यामध्ये लागतात. आणि ह्याच्यापेक्षा छोटा तर हे सर्व त्याचेच आहेत. आणि ह्याच्यापेक्षा छोटा हा बघा, कोणाला करंगली एवढा मासा पकडणे पकडायचा असतं, त्यामुळे ते सगळे हे करंगली एवढ्या माशामध्ये, सॉरी करंगली एवढ्या जाळ्यामध्ये तुम्हाला हे सर्व प्रकारचे मले मासे आणि छोटे मासे लागून जातात.
आणि हा आहे ऑलराऊंडर आमचा, हा पण मले माशांचाच आहे. ह्याच्यात सर्व खरब खरबी म्हणजे छोट्या मोठ्या साईजचे, म्हणजे हे बघा एक बोटीपासून ते सर्व साईजचे. ह्याच्यामध्ये मोठे पण लागतात, छोटे नाही लागत, पण मीडियम साईज आणि मोठे ह्यात आरामात लागून जातात. तर अशा पद्धतीने छोटासा जाळ्यांचा रेव. आणि आता valgan पण येत आहे, तर वल्गनीसाठी आमच्याकडे स्पेशल हे बघा हाताने बांधणी केलेले मणी, म्हणजे स्पेशल हाताने बांधणी केलेल्या मण्यांचा पाग आपल्याकडे आहे. ही वरची शेंडी मार्केटचीच आहे, पण हिला पण प्रॉपर पद्धतीचे पार आहे. हे बघा, हे बघा ह्याला पण पार टाकलेले आहेत. आणि म्हणजे तुम्हाला बांधणी दाखवतो, याची बांधणी बघा, म्हणजे मणी लावण्याची पद्धत. इथे एकवट भालवट, एकवट भालवट ही आमची पारंपरिक मोजणी असते, त्यानुसार तो लावला जातो. आणि ह्याची ही मधली जी घरं आहेत ती प्रत्येक घरं जो जितका राऊंड मारला आहे ती घरं सगळी मोजून लावलेली आहेत, त्यामुळे कुठेही या पागाची अलाइनमेंट बिघडत नाही. पागेर परफेक्ट कसाही फेकला तरी गोलच पडणार आहे. तर हीच आहे याची खासियत, त्यामुळेच ह्या पागाची थोडी प्राईस जास्त आहे. तसं वडलेला पाग घ्यायला गेला तर तुम्हाला मार्केटमध्ये आमच्याकडे तरी सात ते आठ हजाराला सध्याची किंमत आहे. ती पण बुकिंग करावी लागते. बुकिंग केल्यानंतर जर वल्गनीपर्यंत तयार झाला तर तो पाग आम्हाला भेटतो, नाहीतर valgan विसरून जायची ह्या वर्षीची. तर हा झाला ऑलराऊंडर आहे. ह्याच्यात सर्व प्रकारचे एक बोटीपासून सर्व मोठ्या माशापर्यंत. शिवडा मासा जरी पाच किलोचा असला तरी ह्यातून काय फाडून जाऊ शकत नाही, जर तुम्ही चांगल्या पद्धतीने पकडलात तर. हा अशा पद्धतीचा हे नऊ फुटाचे झाले आहेत पूर्ण. हा पूर्ण पाठून चालू होतो वरून. आणि हा आहे कोलंबी पकडण्यासाठी खास स्पेशल कोलंबी पकडण्याचा, म्हणजे ह्याच्यात करंगली एवढी कोलंबी सुद्धा आरामात येते. तर ह्याची बांधणी पण त्याच प्रकारे आहे. हे बघा एकवट भालवट. आणि हा जो मणी बांधण्यासाठी धागा वापरलाय तो आपण कुठला धागा बोलतो त्याला, नायलॉन नायलॉनचा धागा असतो जे चप्पल शिवण्यासाठी वापरतात. हा धागा कधीच तुटत नाही, तुमचा वरचा जाला फाटून जाईल, हा धागा कधीच तुटणार नाही. तर दोन्ही प्रकारचे धागे आहेत ते ते कधी सडत पण नाहीत. त्यामुळे मोस्ट ऑफ सगळ्यांना होणारा प्रॉब्लेम हा तोच असतो की पागे तर घेतो आपण, पण हे मणी लावण्यासाठी मोठी कसरत असते. तर हे मणी आपण जे लावलेले आहेत तुमचा वरचा फाटून जाईल, पण हे मणी लवकर फाटणार नाही. त्यामुळे तुम्ही कितीही जोर लावून पागलात आणि वर्षानुवर्षे पागलात तरी ह्याचं ही दाटवण बोलतात तिला. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो दाटवण म्हणजे काय. हे बघा, याच्यावरती जी मारलेली आहे लाल कलरची तिला दाटवण बोलतात आणि त्याच्या खाली मग ते मणी लावले जातात. जेणेकरून काय होतं, ज्यावेळी पाग हा फेकला जातो, जर खाली कातल वगैरे असेल तर जो हा पार्ट आहे मणी कातलावरती आपटतात आणि त्याच्या संपर्कात येऊन हे दातवण असते ती येऊन आपटते. तर हा आणि ती ही दातवण नसेल तर ह्याच्यावर जर आपटला तर हा पागेर इथेच फाटायला सुरुवात होतो आणि इथे फाटून जर हा कुठे द मणी अडकला हा पूर्ण तुम्हाला इथे होल पडून जाईल. तर आपल्या ह्या पागाची प्राईस जास्त असण्याचं, जास्त पण नाही बोलू शकत, ही बरोबरच आहे. त्याचं रिझन हेच आहे, ही जी दातवण आहे ही मारण्यासाठी जो वेळ लागतो त्याच्यासाठीच हा इतका पैसा घेतला जातो. कारण की हे हा अख्खा जो पाग आहे ह्याला अराऊंड दोन वेळा दोन राऊंड असे मारायला लागतात, तेव्हा कुठे ती दातवण एक घराची तयार होते. आणि त्या एका दातवणीसाठी नाही बोलत तरी तीन चार तास एका ह्याला आरामात जातात आणि दुसऱ्या ह्याला तीन चार तास, म्हणजे दिवसातले आठ तास हे असेच ते फक्त एक घर मारण्यासाठी निघून जातं. आणि मणी लावण्यासाठी जवळजवळ एक तीन चार तास, म्हणजे दोन तीन दिवसाचं हे काम असतं. आणि ही जी बांधणी आहे वरची तिला पण स्किल्ड आहे. प्रत्येक आम्ही म्हणजे मासा किती साईजचा आपल्याला अवेलेबल पाहिजे. म्हणजे आता हा पाग बघा, त्याच्यात दिसतोय तुम्हाला, हा माझा एक हात पूर्ण आरामात जातोय. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला नाही बोलत तरी पाच सात आठ किलोचा शिवडा पण ह्याच्यातून आरामात वटीत घुसू शकतो. नाहीतर जर तुमचा हा होल कमी असेल तर तुमचा मासा ह्यात घुसणार नाही, त्यामुळे तो मासा बाहेरच्या साईडलाच ठोकत राहतो आणि मग होल पाडून निघून जातो. ही अशा पद्धतीची बांधणी आहे. त्यासाठीच ह्या कॅल्क्युलेटेड बांधणीसाठीच ह्या आपल्या पागाची किंमत फक्त साडेतीन हजारपासून स्टार्ट आहे.
आणि आत्ता सध्या आपल्याकडे जास्त पीस अवेलेबल नाही आहेत. एक दोन तीन चार पाच एक तेरा ते चौदा पीस आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि हे आत्ता तुम्हाला एवढा स्टॉक दिसतोय. आत्ता महिना चालू आहे मार्च आणि एप्रिल आणि मेमध्ये तुम्हाला हा इथे जवळपास एकही दिसणार नाही. राहिले तर राहतील कुठले, हे कोलंबीचे. आणि कोलंबीसाठी आमच्याकडे तेवढं हे नाही आहे क्रेज. तुमच्याकडे कोलंबी अवेलेबल असेल तर तुम्ही हा नक्की पाक घेऊ शकता. ह्याची किंमत पण साडेतीनपासूनच स्टार्ट होते. तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सर्व डिटेल प्रॉपरमध्ये मिळून जातील. प्राईस पण निगोशिएट होऊन जाईल. तर हे सर्व पाग आपले पारंपरिक पद्धतीने आणि प्रॉपर बांधणीने बांधलेले आहेत. आणि पुन्हा एकदा येऊया आपल्या कंडालीच्या बांधणीकडे. आता ही बांधणी तुम्हाला, ही कंडालीची बांधणी आणि हे मणी लावण्याचा प्रकार जर तुम्हाला कुठे अजून कोण बांधून देत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आत्ता तुम्हाला ह्या बांधणीची खासियत सांगतो. तुम्हाला मार्केटमध्ये पण अवेलेबल होऊन जातात हे जाळे, तुम्हाला तीनशे रुपये अडीचशे रुपये ह्या पद्धतीने, पण त्याची बांधणी तुम्हाला अशा पद्धतीची कधीच भेटणार नाही. आता हा बघा, हा जर इथे घर आहे, हा एक मणी लावलेला आहे, त्याला डबल धागा मारलेला आहे. पहिला तर मारलेलाच आहे, इथून एक मारून पूर्ण हे केलेलं आहे आणि पुन्हा एकदा डबल धागा मारलेला आहे. म्हणजे काय होतं की हे जे घरं आहेत ही एक जरी तुटला तरी हा पूर्ण खाली लोंबकळत नाही, तो तिथेच अडकून राहतो. म्हणजे काय होतं, तरी मणी हा पडला तरी तुटण्याचे चान्सेस कमी असतात ह्या जाळ्याचे. म्हणून अशा पद्धतीची आपल्या जाळीची बांधणी आहे. हा जाळा तुम्हाला तर माहितीच आहे, फक्त दहा रुपये फूट ह्या हिशोबाने हे मळ्याचे जाळे आणि हे खवलीचे जाळे, शिवड्याचे जाळे आणि हे बोईट मासे पकडण्याचे आणि हे अजून दुसरे, हे सर्व जाळे आणि हे सर्व प्रकारचे जाळे तुम्हाला फक्त दहा रुपये फूट ह्या हिशोबानेच भेटणार आहेत. ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर नक्की या स-, खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होऊन जाईल. आत्तापर्यंत आपल्याकडून जवळजवळ पंधरा ते सतरा सतरा अठरा काहीतरी ऑनलाईन ऑर्डर गेलेले आहेत, कुणाचीच कंप्लेंट आलेली नाही. आणि जर तुम्ही माझे जे ज्यांनी जे बाय केलेलं आहे जर त्यांनी ते हा व्हिडिओ पाहत असतील तर तुमची अनमोल कमेंट नक्की आमच्या या व्हिडिओला द्या, म्हणजे जेणेकरून नवीन कोणाला बाय करायचं असेल तुमच्या एका कमेंटमुळे त्यांना पूर्ण ट्रस्ट होऊन जाईल की युनियन नवीन जरी आमचा शॉप असला तरी त्यांना असा भीती राहणार नाही. तर चला, हा पण हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्की एक लाईक करा. आणि जर तुम्हाला वल्गणीत मासे पकडायची इच्छा असेल तर नक्की आमच्याकडून जाळे परचेस करा. पूर्णच चांगल्या पद्धतीचे जाळे आहेत, तुमची valgan एकदम मस्त जाईल. आणि तुम्हाला जर खात्री पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती एक मल्यांचा व्हिडिओ आहे. जर हे मले मासे खरंच लागतात का याच्यामध्ये, तर आपल्या चॅनलवरती एक मले माशांचा व्हिडिओ आहे, तो बघा वल्गणीचा, त्यात आपण किती मले मासे पकडलेले आहेत.